किती झालेले आहेत ते?
पंधरा. मी रितिका आगरे, Ridhvi vlog मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आम्ही खूप दिवसाने हा व्हिडिओ टाकतोय. ऍक्च्युली आज खूप दिवसानेच आम्ही ट्रेकिंगला आलोय आणि आज खूप पाऊस आहे आणि आज आम्ही चाललोय साल्हेर किल्ल्याला. हा आहे महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला. जसं कळसुबाई हे शिखर महाराष्ट्राचं उंच मानलं जातं, तसंच हा किल्ला महाराष्ट्रातील उंच किल्ला असा मानला जातो आणि हा उंच किल्ला आहे. तर बघूया आता पुढे पुढे काय काय आपल्याला बघायला भेटतं. ऍक्च्युली पाऊस खूप असल्यामुळे प्रॉपर व्हिडिओ करता येत नाहीये. खूप म्हणजे खूप पाऊस आहे. आता इथे ना थोडा पुढे झाडी टाईप रस्ता आहे. रिद्वी पण आमची चालली आहे हळूहळू. प्रचंड पाऊस आहे, म्हणजे दोन मिनिटंही पाऊस थांबत नाही. आम्हाला वाटलेलं इकडे पाऊस नसेल एवढा म्हणून.
मोबाईल बंद करत जा माझ्या. चल.
आपण बोलतो ना निसर्ग हा काय असतो आणि आम्ही ट्रेकिंग वेळे कशासाठी आम्ही या निसर्गाच्या ट्रेक करायला येतो, तर तुम्ही मागे याचं उदाहरण बघू शकता की हा एवढा मोठा निसर्ग आणि हे धबधबे आपल्याला कुठेही पाहायला मिळणार नाहीत. याच्यासाठी आम्ही असतो हे निसर्गाच्या वेडी आणि आम्ही सतत पावसाळी ट्रेक मध्ये हे असं निसर्ग पाहायला मिळतं आणि तुम्ही याचे अनुभव घ्या असं मला सांगायला आवडेल. फ्रेंड्स, इथे खालून एक ना, आम्ही आता इथे वरच्या बाजूने आलोय, पण ऍक्च्युली खालून हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला पायवाट, तिथे हनुमानाचं एक मंदिर आहे, ते आम्ही आता येताना करणार आहोत. तुम्ही पहिलं ते करून आता वरती इथे आलात तरी सुद्धा चालू शकता.
सो फ्रेंड्स, आता आम्ही तीन दरवाजे बघून वरती आलो आहोत आणि हे बघताय तुम्ही वरचं दृश्य, पूर्ण फॉग पूर्ण <laughs> तयार झालं. आणि इथून आता आम्ही चाललोय आणि इथून थोडं ना स्लिपरी आहे, इथून कोणी जेव्हा याल तेव्हा इथून थोडं सांभाळून या.
इकडचा व्हिडिओ बनवत आहे.
सो फ्रेंड्स, आता आपण पहिल्या दरवाजाच्या इथून आता आलो आणि आता आपण एक छोटासा ब्रेक आम्ही घेतला होता आणि आता आम्ही चाललोय पुढे. आता हा समोर बघताय तुम्ही, हा आहे दुसरा दरवाजा किल्ल्याचा. ठीक आहे, तुम्ही इथून व्ह्यू बघताय, खूप अप्रतिम, खूप अप्रतिम आहे. असं वाटतं वरून ढग असे खाली येत आहेत आणि फुटल्यासारखे असे वाटतात, पण खूप असे छान असं दृश्य इथून आपल्याला बघायला भेटतं. हा हाच खरा निसर्ग आहे खरंच. चला आता आपण दुसऱ्या दरवाजाच्या इथून जाऊया आतमध्ये.
हे जुने वाटतं. हे शिलालेख पण आहे. दुसरा पण आहे, पुढं आहे, पुढे आहे. ते मुलांनी लिहिलं मुलांनी. उद्या गोष्टी बघितलं
इकडून ये रिद्वी, रिद्वी ह्या साईडने. ठीक आहे, आता हा आहे दुसरा दरवाजा.
तिकडून चल,
इथे पण आहेत ना दरवाजाला, हे बघा, हे नक्षीकाम आणि हे हे बघा, हे पूर्ण असं नक्षीकाम केलेलं आहे, तुम्हाला दिसेल वरती.
तिकडून चल, तर वाट पायाला लागणार तरी वाघ नंतर सावध राहणार. पाणी साचलेलं नाही इथे. असं पाणी साचलेलं असेल ना तेव्हा जायचं.
ॲक्च्युली हे जे दरवाजे आहेत ना, ह्याचे प्रत्येक दरवाजाचं एक वैशिष्ट्य असतं.
त्या साचलेल्या पाण्यामध्ये
असं त्याचं हे बघा, पूर्ण दरवाजाचे तटबंदी ही तशी आहे ती अशी. इथे हे कुठलंही काम नवीन हे केलेलं नाही आहे, पूर्ण तटबंदी.
हे जे बांधकाम आहे ना, हे जुन्या किल्ल्याचे अवशेष आहे इथपर्यंत.
हां, जुनं बांध. हां हां
हे पण जुनं आहे, हे पण जुनंच आहे, हे पण जुनं आहे.
हां
फक्त ही ही जी अर्धी आहे ना, अर्धी भिंत, ही अर्धी भिंत नवीन आहे.
हां हां
आणि ही ही ढासळली होती, ही इथपर्यंत अर्धी ढासळली होती, तर त्यामुळे ही नवीन बांधली.
बांधली.
हां, हे हे पण नवीन बांधली. हो, हे पण नवीन बांधलं, हे सगळं हा नवीन बांधलं आहे.
आता अजून एक दरवाजा. हां, ठीक जुनं आहे.
बाकी सगळं जुनंच आहे सगळं.
ठीक आहे, खूप जुना किल्ला आहे, त्याच्यामुळे तटबंदी वगैरे थोडा ढासळलेले असतील, त्याची थोडी रिकव्हरी केली आहे लोकांनी आहे.
चौदा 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 पंधरा शतकातला आहे.
आणि आता आपण आलो आहोत, हा समोर बघताय हा तिसरा दरवाजा आहे आणि ह्याच्यावरती शिलालेख बघा किती छान आहे.
हे का हे शिलालेख पण आहे ना, हा बघ, हे शिलालेख हा बघा,
हे फक्त बोलतो ना आपण की हे महादरवाजा किंवा दरवाजे नाही आहेत, पण हे ह्या एक प्रत्येक दरवाजाच्या मागे एक एक वैशिष्ट्य असतं.
हा भावानी पडला, हा बघ,
आणि हा बघा, हा तुम्हाला शिलालेख इथे बघायला मिळेल.
बरोबर
हा बघा, हा शिलालेख आहे इथे पूर्ण कोरलेला आहे.
बरोबर
बघितलं, असा शिलालेख आहे.
आता आणि तिसऱ्या दरवाजाच्या इथून आम्ही बाहेर पडलो आणि तुम्ही ना समोर एक बघताय, हा एक किल्ला आहे आणि एवढं अप्रतिम हे दृश्य आहे ना, मस्तच आहे. आता ही रिद्धी आमची पुढे चालली आहे हळूहळू. ह्या कोणता किल्ला समोर दिसतो ना ते आपण आता बघूया इथे कोणता आहे तो. हा तुम्हाला ह्या साल्हेर किल्ल्याच्या तिसऱ्या दरवाजामधून तुम्ही जेव्हा आतमध्ये याल ना तेव्हा तुम्हाला हे समोर हे दृश्य असं बघायला मिळेल. खूप छान आहे. आता इथे सुद्धा वरती आपण इथे असं चढून वाव, थोड्या वेळपूर्वी आपण हा तो समोरचा व्ह्यू बघत होतो आणि तो किल्ला पूर्ण आता गायब झाला आहे धुक्यामुळे. किती म्हणजे निसर्गाचं एक कसं वातावरण असतं बघा, हे पूर्ण गेला आता किल्ला. आता थोड्या वेळाने जेव्हा याचं धुकं जाणार ना तेव्हा तो किल्ला समोरचा आपल्याला त्याचं दृश्य पाहायला मिळेल. थोडं पुढे जाऊन आपण बघूया. समोरचं दृश्य हे तर पूर्ण पूर्ण हे कव्हर हे बघा, हे मध्येच असं मध्येच हे दिसतंय आणि म्हणजे वरून ढग असे खाली आलेले दिसतात आणि पूर्ण कव्हर केलंय धुक्याने ह्या पूर्ण किल्ल्याला. असं एका क्षणामध्ये दृश्य इथे बदलतंय. हे हाच निसर्ग असतो आणि प्रत्येकाने हा अनुभव घ्या एकदा तरी. पावसाळी ट्रेक करा. आमचा राहिला होता ते आमचा आज ॲक्च्युली पूर्ण झाला हा पावसाळी ट्रेक. हो
समाधी आहे कुठल्या तरी चोरांची. युसुफ आहेत ना इकडे कोणतरी किल्लेदार असं किल्लेदार त्यांची समाधी.
किल्लेदार करून असतात ना त्यांची इथे समाधी आहे. हे बघा, हे बघा
युसुफ.
असं आहे हे. फ्रेंड्स, इथे थोडं पुढे चालत आल्यानंतर आहे ना, इथे एक आपल्याला एक मारुती शिल्प बघायला मिळेल. आता मी तुम्हाला ते दाखवते.
वीर मारुती
वीर मारुतीचं शिल्प आहे हे बघा, हे शिल्प आहे वीर मारुतीचं. मस्त मूर्ती आहे इथे. अशा युनिक काही गोष्टी आपल्याला इथे किल्ल्यांवरती बघायला भेटतात. चला आता आपण पुढे जाऊया.
पिंडीसारखा आकार असतो ना मध्ये, ते लिंग असतं आणि
हे बघा, आणि इथे बघा, हे पिंडीच्या आकाराचं एक
दगड आहे.
दगड आहे. पिंडीच्या आकाराचा इथे दगड आहे. सो फ्रेंड्स, इथे बघता हे हे ऍक्च्युली एक एक प्रतीक आहे की जिथे मुघल आणि आपल्या मराठ्यांची एक मोठी लढाई झाली होती या साल्हेर किल्ल्यावरती, आणि ह्याचं हे प्रतीक इथे आहे. हे तुम्ही बघताय इथे. फ्रेंड्स, तुम्हाला आता मी इथे दाखवते एक मस्त फोटोशूटसाठी पण एक जागा अशी आहे, याला बोलतात सोहमनी बुरुज आहे हा. आणि इथून उभं राहिलं की पूर्ण वरचं दृश्य असं दिसतं खाली. बघा, हा मागचा व्ह्यू आहे पूर्ण असा. हा, आणि आता इथून पुढे गेल्यानंतर ही आहे तटबंदी आणि हा एक सुळका आहे, जो मगाशी मी तुम्हाला किल्ला बोलत होते, पण तो किल्ला नाही आहे, हा एक सुळका आहे. पाऊस येतोय, पुढे पुढे जाऊया आपण. इथे चालेल. हे तटबंदीचं काम जे आहे ना, हे त्यांनी नवीन केलं, कारण किल्ला मोठा असल्यामुळे तटबंदीची आवश्यकता ही आहेच. रिस्की आहे थोडं जर तटबंदी नसेल तर खाली, कारण दोन पूर्ण साईडला दरी आहे. हे सुळका जो समोर बघताय ना तुम्ही, हा खूप छान. मगाशी इथे धुकं आलेलं पूर्ण गायब झालेला, आता जसं धुकं गेलं तसं हा समोर दिसतोय. हे आता अर्धे लोक आमचे पुढे गेले. इथे ॲक्च्युली पाऊस असल्यामुळे सगळं भिजलंय सगळं, पण तो सुळका जो समोर बघताय ना, खूप खूप अप्रतिम आहे तो समोरचा. ही तटबंदी बघू शकता, केवढी मोठी तटबंदी आहे. म्हणजे आम्ही त्या तिसऱ्या दरवाजा पहिल्या दरवाजापासून जी तटबंदी इथे आम्ही बघतोय, ती पूर्ण अशी तटबंदी इथून येते. आणि असंच इथून असं पुढे पुढे असं पुढं गोल फिरून जाणार आम्ही.
जेव्हा तुम्ही एक थोडंसं सांगायला मला आवडेल की जेव्हा आपण एखाद्या फोर्टला भेट देतो किंवा कुठेही म्हणजे पर्यटन स्थळी जातो तेव्हा आपण फोटो काढायचे असतात आपल्याला, कारण पावसाळ्यात जेव्हा येतो तेव्हा आपलं निसर्गाचं हे दृश्य खूप अप्रतिमच असतं. त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की फोटो काढावे, पण फोटो काढताना काळजी घ्यावी की बॅलन्स आपला आणि जिथे रिस्क असेल तिथे खरंच कृपया करून फोटो काढू नका, पण आपली काळजी घेऊनच फोटो काढावे. फ्रेंड्स, इथे ह्या अशा पायऱ्या चढून आल्यानंतर इथे एक गुफा आपल्याला बघायला मिळेल आणि इथे एक गुफा आहे ही.
कोण शोधलं आतमध्ये चढून जाईल आपण.
ठीक आहे, आणि पुन्हा आता ह्या अशा पायऱ्या चढून आता आपल्याला वरती जायचं. तिथून आता चौथ्या दरवाजाच्या इथून आम्ही वरती इथे आलो आणि इथे ह्या सम वरती बघता अशा समोर वरती पायऱ्या चढायला इथे पण येताना पूर्ण सेफमध्ये या असं. आणि आता इथून जे वरचा व्ह्यू बघता हा पूर्ण धुक्याने माखलेला आहे, म्हणजे काहीही दिसत नाही आहे इथे. आणि आता ह्या पायऱ्या चढून आम्ही आता वरती जाणार. आता पोचत आलो आम्ही, थोड्याच वेळात आता आम्ही टॉपला पोचू. मंडळी, आता आम्ही पूर्ण किल्ला हा वरती चढलोय आणि फायनल आता लास्ट स्टेजला आता आम्ही आहोत. आणि आता इथून वरती गेल्यानंतर आपलं परशुरामाचं एक मंदिर आहे, ते आपल्याला पाहायला मिळतं. ते पूर्ण टेकडी म्हणजे हा लास्ट आपला किल्ल्याचा लास्टचा टप्पा आपण आता बघणार आहोत. ठीक आहे. आणि हे फॉग आहे, म्हणजे जे धुकं आहे हे अजिबात जात नाही, हे असंच आहे. त्यामुळे आजूबाजूला जे काय खाली आहे ते काहीच आम्हाला इथे दिसत नाही. इव्हन समोरच्या माणसाला आवाज येतो ना तोही जात नाहीये आणि हवाही खूप चालली आहे. सो आता आपण इथे वरती चढूया आणि लास्टचा टप्पा आपण आता परशुरामचं मंदिर आहे तिथे आता दर्शन घेऊया. ठीक आहे, चला आता समोर बघताय हे आहे परशुराम, हे आहे परशुरामचं मंदिर.
त्याला
सांगा स्वप्नील काय?
ते परशुराम मंदिर आहे. साईडला ते देव आहे ते
हा
हे विष्णुपद आहे. विष्णुपद म्हणजे विष्णू आहेत ना, हा मग परशुराम त्यांचाच अवतार आहे.
हा त्यांचा चौथा.
हा हे पंचदिवे लावायचे मध्ये जागा, सगळे पंचदिव्यासाठी आले ते पंचदिवे आहेत ते. एक मिनिट.
पाय लांब कर, असं लांब करून स्ट्रेच कर. अरे बरं वाटणार तुला लांब. असे
खूप प्रचंड हवा आहे वरती इथे बघ, बापरे, खूप खूप प्रचंड हवा आहे आणि इथे वरती उभं सुद्धा राहता येत नाही, एवढी थंड. म्हणजे जसं कळसुबाईला कसं वरती शिखरावरती पोचल्यानंतर जसं एकदम वातावरण थंड असतं तसंच इथे आहे. फायनली आता आम्ही हा साल्हेर ट्रेक कंप्लीट केलेला आहे. आता किल्ला आम्ही पूर्ण बघितला आणि लास्ट स्टेपला आम्ही मंदिराच्या इथे पोहोचून आम्ही दर्शन इथे घेतलेलं आहे. आता आम्ही थोडं इथे खातो आणि नंतर उतरायला सुरुवात करतो. सो फ्रेंड्स, हा पॅच बघा तुम्ही कसा पायऱ्या एकदम स्ट्रेट आहे, पूर्ण स्ट्रेट.
मला पण
म्हणजे येताना तुम्ही सांभाळून वरती जावा, म्हणजे येताना उतरताना पण सांभाळून इथे यावा, कारण ते स्लिपरी आहेत आणि पाणी पण ते खूप आहे.
घे. उचलू. हा ये. पडलं.
फ्रेंड्स, आता आता आम्ही किल्ला पूर्ण उतरून खाली आलो आहे आणि खाली आल्यानंतर ना आम्हाला एक दे- काहीतरी वेगळं असं बघायला मिळते. पाण्यामध्ये ना एक पिंडी आहे आणि ती पूर्ण पाण्याखाली आहे. नंदी बैल पण आहे इथे आणि पूर्ण त्या पिंडी आणि नंदी बैल हे पाण्याखाली आहेत. आणि इथून असं पुढे गेल्यानंतर आता आपल्या मंदिरात जायचं आहे. इथे हनुमानाचं मंदिर आहे.